नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
शिवाजी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये प्रचंड महाघोटाळा या मंदिरात झालेला आहे. हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं उच्च न्यायालय संभाजीनगर या ठिकाणी खंडपीठामध्ये जनहित याचिका दाखल केली. त्याचा निकाल होऊनही सुद्धा गेल्या महिनाभर झालं या ठिकाणी शासनाकडून कुठल्याही प्रकारचं या विश्वस्तावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे.
नमस्कार, राजन बुणगे, हिंदू जनजागृती समिती. शेजारी तुळजापूर भवानी देवीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. या संदर्भामध्ये निवाडा दिलेला आहे. निवाड्यामध्ये गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. हे आदेश देऊन एक महिना झाला तरी देखील गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि याचबरोबर हे गुन्हे दाखल नाही केले तर माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही आव्हान याचिका दाखल करणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत. आणि आमची मागणी.